मध्यरात्रीच्या सुमारास धुळे शहरातील दोन ठिकाणी थरार पाहण्यास मिळाला आहे. अचानक आढळून आलेल्या अजगराला सर्पमित्रांनी पकडत नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. मात्र या मध्यरात्रीच्या थरारात अनेक नागरिकांचा जीव भांड्यात पडला होता. नकाने रोड भागातील साईबाबा नगर येथे भला मोठा अजगर असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी सर्पमित्राला दिली होती. तर त्याच दिवशी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास डीमार्ट येथे देखील अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्रांना मिळाली होती. या दोन्ही ठिकाणी सर्पमित्रांनी तत्काळ पोहोचत अजगराला जीवनदान दिले आहे. दोन्ही ठिकाणाहून पकडलेल्या अजगराला सर्पमित्र रितेश कुरील, नदीम अन्सारी व सानिया अन्सारी यांनी लळिंग येथील नैसर्गिक अधिवासात सोडले आहे.
मित्रांनो, मी संतोष गुप्ता, माझ्यासोबत आदर्श सर्पमित्र ग्रुपचे अध्यक्ष दत्तात्रय मोरे, नदीम अन्सारी, सानिया अन्सारी तसेच अस्मित बागुल धुळ्यातून विविध साप हे आज लळिंग कुरणात सोडण्यासाठी आलेलो होतो. मी पाहिलेत की ते साप सोडले, तरी तुम्हाला यापुढे कुठले साप दिसले तर कृपया त्यांना न मारता सर्पमित्रांना बोलवा. सर्पमित्र त्यांना सुरक्षित पकडून पुन्हा निसर्गाच्या आदि- आदिवासात सोडतील. तशी आम्ही सर्पमित्रातर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
श्री दत्तात्रय मोरे, आदर्श सर्पमित्र ग्रुपचे अध्यक्ष. तरी आम्हाला दोन पायथन सापडले होते. आपला भारतीय अजगर ते एक नकाणा रोडला साईबाबा नगर इथं सापडलेला आहे, एक मालेगाव रस्ता डी मार्टपाशी गौशाळापाशी सापडलेला आहे. तरी दोन्ही अजगर आम्ही रेडिंग पूर्ण तिथं सोडून आलेलो आहे. फॉरेस्टच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सहकार्य करण्यासाठी नितीन सांगडे साहेब आणि तिथले अधिकारी वनरक्षक हे सर्व साहेब लोक तिथं सोबत होते आमच्या. तरी ते साप आम्ही आमची टीम मिळून संतोष गुप्ता, इरफान शेख, नदीम अन्सारी, अनोर अन्सारी, शायना, मोहित कुलकर्णी आणि आमचे साखरीचे स सा किरण सोनवणे आणि प्रमोद कोडी हे सर्पमित्र मिळून आम्ही एक टीम काम करत आहोत. तरी धुळे शहरात तुम्हाला कुठे साप आढळल्यास तर आम्हाला संपर्क करा. आमची टीम तिथे येऊन साप पकडून त्याला सुरक्षितपणाने जंगल सोडील जंगलात सोडेल. आमचे सहकार्य आहे. निसर्ग वाचा, मा साप वाचा, माणूस वाचा. अजगर हा एक सात ते आठ फुटाचा होता आणि एक साडेपाच फुटाचा अजगर होता. तरी साधारणतः त्यांची वजनाचे आकार एक बारा साडेबारा किलोच्या आसपास येईल आणि एक सात ते आठ किलोच्या आसपास त्यांचे वजन अस होतं. तरी ते अजगरला आम्ही सोडून आलेलो आहे. लांबी इथं त्यांची कमीत कमी सात फुटाची एक होती आणि एक साडेपाच फुटाच्या एक होता. ते नहरमध्ये असल्यामुळे त्यांना लवकरात लवकर आम्ही तिथं जंगलात सोडून आलेलो आहे. तरी आपल्याला कुठला साप आढळल्यास ते आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.
या प्रसंगी वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ, नितीन सांगळे, चेतन काळे यांच्यासह सर्पमित्र दत्तात्रय मोरे, प्रमोद कोळी, किरण सोनवणे, अनवर अन्सारी, अस्मित बागुल, संतोष गुप्ता आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.